नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रावर अवकाळी पावसाचं सावट, विदर्भात पावसाची हजेरी. पुढील 24 तासात वरुणराजा बरसणार. एकीकडे उत्तर भारतात थंडी पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. महाराष्ट्रातही थंडीचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यातच पुढील 48 तासात महाराष्ट्रात काही भागात पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. हवामानात अचानक बदल झाल्याने महाराष्ट्रावर अवकाळी पावसाचं सावट आहे. गेल्या 2 दिवस विदर्भात काही ठिकाणी अवकाळी पावसाची हजेरी लावली आहे. यामुळे शेतकरी चिंतित झाला आहे. थंडीची लाट, त्यात पावसाची हजेरी. महाराष्ट्रात थंडीची लाट पसरली असून त्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून महाराष्ट्रात अनेक शहरात तापमानाचा पारा घसरला आहे. उत्तर भारतातील थंडीमुळे महाराष्ट्रातही थंडीचा जोर वाढत आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.